नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अखेर ट्रॅक्टरच्या चिखलाने घेतला एका रक्षकाचा जीव. चिखलावरून दुचाकी स्लिप होऊन पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू. लाखांदूर महामार्गावरील घटना. रात्रीच्या सुमारास लाखांदूर पोलीस स्टेशनमधून आपले कर्तव्य बजावून घराकडे परत जात असलेल्या लाखांदूर पोलीस शिपायाची दुचाकी स्लिप होऊन जागीच मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना तालुक्यात घडली. सदर घटना दिनांक सहा जुलै रोजी रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास लाखांदूर शहरातील राष्ट्रीय महामार्गावरील किशोर कपडा दुकानाजवळ घडली. अनिल नामदेवराव राठोड, वय सदतीस वर्षे असे घटनेतील मृत पोलीस शिपाई यांचे नाव आहे. घटनेच्या दिवशी अनिल राठोड हे लाखांदूर पोलीस ठाण्यात कर्तव्यावर असताना आपले शासकीय कामे आटपून रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास आपल्या दुचाकीने रूमवर जाण्यासाठी निघाले. दरम्यान वाटेत किशोर कपडा दुकानासमोर ट्रॅक्टरच्या पडलेल्या चिखलावरून त्यांची दुचाकी एकाएक स्लिप झाल्याने समोरून जात असलेल्या सायकल चालकास मागून धडक देत ते रस्त्यावर पडल्याने गंभीररित्या जखमी झाले. तर सायकलस्वार दिनेश कोटरंगे, वय सदतीस वर्षे हे किरकोळ जखमी असल्याची माहिती आहे. सायकल चालक हे लाखांदूर येथील एका बिअर बारमध्ये कर्मचारी असून बिअर बारचे काम आटपून घरी परत जात होते. दरम्यान ही घटना तिथून जात असलेल्या नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी याची माहिती लाखांदूर पोलिसांना दिली. या माहितीवरून लाखांदूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून आपल्या वाहनाने अनिल राठोड यांना लाखांदूर ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले असता उपचारांती डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मृत पोलीस शिपाई अनिल राठोड यांच्या मृत्यूपश्चात पत्नी व एक मुलगा आहे. या घटनेच्या पुढील तपास लाखांदूर पोलीस करीत आहेत. मूळचे वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यातील कारपा या मूळ गावातील अनिल राठोड मागील तीन वर्षापासून लाखांदूर पोलीस ठाण्यात पोलीस शिपाई या पदावर कार्यरत होते. यापूर्वी त्यांनी लाखनी पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा आपले कर्तव्य बजावले. या व्यतिरिक्त जिल्ह्यात इतरही पोलीस स्टेशन अधिकारी, कर्मचारी, सामाजिक, राजकीय प्रतिष्ठित आणि सामान्य व्यक्तींशी त्यांचे सलोख्याचे संबंध असल्याने अनिल राठोड यांच्या अकाली मृत्यूने संपूर्ण जिल्ह्यातून हळहळ व्यक्त केली जात आहे. रविवारला सकाळी दहा वाजता मृत पोलीस शिपाई अनिल राठोड यांच्या पार्थिवाचे शवविच्छेदन झाल्यानंतर लगेच शवविच्छेदन गृहापासून ते लाखांदूर पवनी टी पॉईंट पर्यंत अनिल राठोड यांच्या पार्थिवाची निरोप यात्रा काढण्यात आली. या यात्रेदरम्यान शवविच्छेदन गृहापासून तर पवनी टी पॉईंट पर्यंत लाखांदूरवासियांनी पुष्पसुमने उधळून अनिल राठोड यांना अखेरचा निरोप दिला.
या निरोप यात्रेदरम्यान लाखांदूर पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचे डोळे पाणावले होते. यावेळी जिल्हाभरातील पोलीस अधिकारी कर्मचारी, लाखांदूर येथील अधिकारी कर्मचारी, सामाजिक, राजकीय अशा सर्व क्षेत्रातील लोकांनी आवर्जून हजेरी लावली होती. दरवर्षी पावसाळ्याच्या हंगामात लाखांदूर तालुक्यासह इतरही तालुक्यात ट्रॅक्टर चालक हे शेतात चिखलणी करून चिखलाने माखलेले ट्रॅक्टर मुख्य मार्गावर आणत असतात. त्यामुळे ट्रॅक्टरला लागलेला चिखल हा रस्त्यावर येतो. बहुधा या चिखलाने संपूर्ण रस्ता माखलेला असतो. परिणामी चिखलाने माखलेल्या रस्त्यावर कोणतेही वाहन घसरून वाहनांना अपघात होण्याची दाट शक्यता असते. ट्रॅक्टर चालकाच्या अशा चुकांमुळे यापूर्वी सुद्धा अनेकांना आपला जीव गमवावा लागला, तर अनेक अपघाताच्या घटना घडल्या आहेत. रोवणीच्या हंगामात चिखलाने माखलेल्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने रस्त्यावर येणाऱ्या चिखलाने होणारे अपघात टाळण्यासाठी लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांनी ट्रॅक्टर चालक मालकांना शेतातच ट्रॅक्टर धुवून रस्त्यावर आणण्याचे आवाहन करीत चिखलाने माखलेले ट्रॅक्टर रस्त्यावर आणल्यास सक्त कारवाई केली जाणार असल्याची ताकीद दिली होती. मात्र ट्रॅक्टर चालक मालक यांनी या आव्हानाकडे दुर्लक्ष करून आजही चिखलाने माखलेले ट्रॅक्टर रस्त्यावर चिखल सोडीत खुलेआम रस्त्यावरून धावताना दिसून येत आहेत. दरम्यान यासंबंधी लाखांदूरचे ठाणेदारांना विचारणा केली असता रस्त्यावर असलेल्या चिखलावरून गाडी स्लिप होऊन अखेर एका पोलीस शिपायाचा जीव गेला. अशी घटना कुठेही आणि कुणासोबतही घडू शकते. त्यामुळे ट्रॅक्टर चालक मालकांनी ट्रॅक्टर धुवूनच आणावे, अन्यथा कारवाई केली जाईल. नागरिकांनी सुद्धा चिखलाने माखलेले ट्रॅक्टर रस्त्यावर आणल्यास पोलिसांना कळवावे आणि सहकार्य करावे. ट्रॅक्टरच्या सहाय्याने रस्त्यावर आणलेले चिखल आणि त्यातून होणारे अपघात टाळण्यासंबंधी तहसीलदार यांच्याशी चर्चा झाली आहे. सोमवारला यासंबंधी नोटीस काढणार असल्याचे लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांनी सांगितले आहे.